इंद्राईनी माता सुद्धा कापू लागली एक दिवस झाला दोन दिवस झाले तरी मात्र अन्नाचा पाणी अन्नाचा कड पाण्याचा नाहीये स्वतःची पत्नी म्हणते जर माझे पती विना अन्न पाण्याचे आहेत तर मी कसा ग्रहण करणार ते सुद्धा त्या ठिकाणी बसले सर्व टाळकरी होते त्या ठिकाणी बसले पण तुकोबाराच्या घरामध्ये एक दिवसही चूल पेटली नाही का जे अभंगाची रचना केली तीच भूक तहान होते तेच जीवन होत त्यात सर्व रस माझ्या होता आणि करत असताना भगवान परमात्म्याचा भजन करत जगद गुरु तुकोबरा तीरावरती बसलेले आहे इंद्रायणी माता चळकाब सुटलेला आहे आणि त्यावेळेस जगद गुरु तुकोबरा भजन करता करता भगवान पांडुरंग परमात्मा विनंती करताय हे पांडुरंगा ओके देवा अरे याच्यामध्ये माझं संसाराचं काही लिहिलंय का याच्यामध्ये माझी काही कथा लिहिली का याच्यामध्ये माझ्या फायद्याच मी काही रचना केली का हे देवा यामध्ये तर मी तुझी भक्ती आहे यामध्ये मी तुझं गुणाचं वर्णन लिहिले यामध्ये मी या जगाला उपदेश केलाय यामध्ये तुझ्या नाम वर्णन लीला याच्यामध्ये माझं तर एक तीळ मात्र काही नाहीये हे सर्व तुमचं आहे आणि हे सगळं तुमचं असता कारणाने तुम्ही मात्र का वेळ लागला का उडवायला लागला का असा मोठा माझ्यावरती ते दुःखाचा डोंगर कोसळलाय काय तुला माझा वेळ आहे देवा देवाला बोलत असताना भगवंत जगद्गुरु तुकोबरा समोर तुकोबर आहे तुको एवढे दिवस मला का लागले आधी तुम्ही तेच सांगा तेव्हा जगदगुरु तुको बराय ना भगवंत सांगू लागले तुको आहे मला वेळ लागला याच कारण आहे तुको आहे म्हणतात देवा सात वर्षाचे असते ना गिररा मला का एवढे दिवस लागले ज्या वेळेस तुम्ही इंद्रायणीच्या डोहामध्ये तुम्ही सर्व गाथा बुडवली त्याच वेळेस तुमची गाथा मी माझ्या हाताने तोडून धरली माझ्या हातावरती होते मग तुमच्या हातावरती होती मग वर का नाही आले काय कारण तेव्हा भगवंत सांगू लागले तुको बराय जी गाथा इंद्रांच्या डोहामध्ये होते ती एवढ्या कि इंद्रायणी मातेने माझा हात पकडला आणि इंद्रायणी माता सांगत होते देवा ज्या जगदवरून अन्न पाणी ग्रहण करता रात्र दिवस या ठिकाणी तुमच्या नामाचे पडे गायले दिन रजनी हा धंदा गोविंदाचे पडे कारण रात्र दिवस तुमचं हे भजन तुको बरायने केलं आणि ते भजन आणि त्याच्यामध्ये तुमची कथा वर्णन गीत हे ऐकत असताना माझं अनिल नाही जे तुकोबराठी जनजीवांसाठी जी रचना केली ज्याच्यामधून उद्धार आहे आणि ते एक मला पारायण आहे इंद्रायणी मातेने गोदावरी कावेरी नर्मदा सरस्वती पूर्णा करायचं आहे आणि हा मिष्टान्नाचा अमृताचं भोजन अमृत आम्हाला ग्रहण करायचं आहे अशी विनंती केली आणि विनंती केल्यानंतर त्या सर्वजण आल्या आणि आम्हाला सर्वांना जगद्गुरु तुपोपारायणाचं पारायण करायचं आहे ती गाथा रचना केली आहे त्याचं पारायण करायचं आहे ज्यावेळेस इंद्रायणी मातेने मला सांगितलं त्यावेळेस माझ्या हातामध्ये गाथा आहे आणि मी त्यांना सांगितलं जर तुम्ही पारायण करत असाल तर मात्र मी काम अनंत ग्रहणापासून भक्तिभावाने त्यांनी के पारायण केलं ज्यावेळेस त्यांनी पारायण केलं सांगितलं पारायण करता क्षणी आम्ही शुद्ध झालो पवित्र झालो आमच्यामध्ये ऊर्जा आले आणि इंद्रायणी मातेने माझा हात रोखून धरला म्हणून मला एवढे दिवस लागले मला वर येता आलं नाही तू कोण राह जेव्हा भगवान पांडुरंग परमात्मा जेव्हा स्वतः सांगतात तेव्हा भगवंताचे डोळे भरून आले तू कोबरा सांगितलं तू कोबरा यासाठी नाही तुम्ही एवढे महान संत आहात दयावंत आहात कृपावंत आहात सर्व तुम्ही सहन केलं पण या जगाला या जगाला कळलं पाहिजे कारण साक्षात भगवान विष्णू परमात्मा या जगाला कळावी तुम्ही कोण आहात या जगाला कळावं आणि तुमचा अधिकार किती आहे तुम्ही यांच्यासाठी किती मोठा परोपकार्य केलाय हे सर्वांना कळावं यासाठी मी वेळानं आलो आणि म्हणून तुकोबरा म्हणतात की जसा पाण्यामध्ये टाकलेला ग्रंथ होता आपण जर कागद जरी टाकला तरी कागद ओलावून निघतो पण तुको बरा या तुमच्या हातावरती जी कागदांची तुम्ही रचना केली ना जे ब्रह्मरस तुम्ही त्याच्यामध्ये ओतला जे ब्रह्म अक्षर त्याच्यामध्ये वेद अक्षर त्याच्यामध्ये रचना केली ना ती रचना मात्र अशी तरली जशी पाण्यावर